एवढी लोक आमच्या गावामधून का चालत जात आहेत? तर यांचा प्रवास आहे भातागळी ते शिंगणापूर असा पायी प्रवास आहे. मंदिराजवळच मुंगी घाट आहे, ज्या घाटातून थरारक अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. माणसांची साखळी करून या काठ्यावरती आणल्या जातात. मंदिराजवळ येताच फटाक्यांची आतिषबाजी होते. परतीचा प्रवास मग लागतो. मग भातगळीची काठी आमच्या गावामधून जाते. गुलाबी फेटा आणि धोतर अशी वेशभूषा तुम्हाला पाहायला मिळते. याच काठीला कधी उभं केलं जातं तर कधी आडवी केली जाते. त्यानंतर अनेक जण खंडा देतात. लहान मुलांपासून ते वयस्करापर्यंत सर्वजण काठीचा अनुभव घ्यायला येतात. तरुणांना न उचलणारी काठी 70 वर्षाची लोकसुद्धा इथं काठी उचलताना अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. असं वाटतं या काठीबरोबर लांब चालत जावं. तर आमच्या जीवनातील हा अनुभव आम्ही कधीही विसरू शकत नाही. दरवर्षी आम्ही काठीची आतुरतेने वाट पाहत असतो. तर याच काठीबद्दल डिटेल व्हिडिओ आपण पुन्हा कधीतरी पाहूया. बोला हर हर महादेव.